काय आला?
शिजव संध्या शिजवून घे. हा, तंदुरी करू, तंदुरी.
तंदुरी फ्राय. आईचा घो, आईचा येत मी. हो हो, हो. तर नमस्कार मित्रांनो, मॅड इंदळकर आमचा कोकण यूट्यूब चॅनलवरती तुमचा सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओत स्वागत असा मित्रांनो. तर मित्रांनो आज असा रविवार, तर रविवार म्हटल्यानंतर कुछ ना कुछ तो बनना चाहिए. तर मग चाललो मी आता कुर्ले पकडूक. तर ह्या सीझनमधलो म्हणजे ह्या वर्षातला सीझनमधलो पहिलो व्हिडिओ असा तो म्हणजे कुर्ले पकडूचा. तर मागच्या वर्षी तुम्ही ती व्हिडिओ बघितला असेलच कशा प्रकारचे कुर्ले पकडता होते, तर त्याच पद्धतीत कुर्ले पकडूचे असतात. तर आता असतले माका वाटतं रोहित असतात, त्याच्यानंतर <clears throat> रोजचेच पोरगे असतले, नितेश असलो तर असतात, तेजस असतात, तर कोणतरी असतात. तर आता मी जाते खाली जेवले वगैरे. जर तुम्ही पण जेवला नसाल तर जेवून घेवा आणि शेवटपर्यंत माझ्या व्हिडिओवरती चालू राहा. तर बघूया आता पहिले व्हिडिओ असा किती भेटतात. आता कोणाकोणाकडे भेटाक सुरू झाली असतात, कोणाकोणाकडे अजून भेटाक सुरू नाही झाली असतात. तर आता आपल्याला भेटतात काय नाही, आता तिकडे गेल्यानंतरच समजत. अरे खाली खेळतच गोट्याने येत. आता आम्ही आता किती वाजता संध्याकाळी येऊ, संध्याकाळी गेल्यानंतर मग खेळू आहे गोट्याने. तर चला जाऊया.
ए बंद कर. मी दिसत नाही हा? मी दिसत नाही.
चल तर चला मग मित्रांनो जाऊया आपण आता कुर्ले पकडूक.
मी दिसत नाही. ए मी दिसत नाही रे. ए मी दिसत नाही.
ह्यो रोहित बघा, या या हाय हाय आणि मुन्ना सुजित इंदेकर या काहीतरी ओव्हर ओव्हर होता काहीतरी.
हसता रे. गाणं काय?
तर चला मग रोहितान गाडी घेतल्या, नितेशने गाडी घे- आय घे काय फटको हा. तर मग माझी गाडी घेते. तर मित्रांनो तुमका सांगायचं रवला, त्या दिवशी जो पार्ट आणलाय कुडाळात जाऊन, तर ह्या मडगाड, त्याच्यानंतर काय आणलंय, हा हे आरशे आणलंय, मिरर गाडीचे. तर मग चला जाऊया आपण.
चला तर मित्रांनो आपण आलेलो आहोत जागेवरती.
काटे गयो.
तर मित्रांनो ह्यो व्हाळ असा नीलम कंट्री साईड तुमका हॉटेल माहितीच असतात. तर त्याच्या पाठीमागे ह्यो व्हाळ असा. तर काठीचो इंतजाम बघा कसो केलेलो हा.
त्याच्यातले खय काटे उपयोगी झाले हो.
वाहन काटे इलेले असत तेच घेतल्या नसत.
काका ती पुढची काठी बरी अरे ती बघ.
ई बाबी
हा ते आता माका उडी मारून काढायची लागली पण
हो तो धारवाला आणलं आमचं जाटा तो.
संदेश लाकडा तोडू गेलो की कुर्ले पकडू गेलो?
काय वाटत का करा.
भैया उडी मारता वाटतं आता.
आम्ही तिकडे आत जातो. बहिणा देते उडी मार.
रात्री ना आज आहे ना पाईपात ना.
ए पाणी
संदेश भाऊ आपल्याला भेटलेले असत.
अरे अशी धरून हा या झाला या झाला एका चालू झाला.
माका वाटता संदेश भाऊ चालले असत ऑर्डर. ओमकार पांगेची ऑर्डर हा. तर ओमकार पांगेचा घर इकडे आतमध्ये. खायची वाडी रे ती ओमकारची भंडारवाडी.
भंडारवाडी भंडाराज.
तर संदेश हातात चाललो गाडी घेऊन, त्याचा सामान भरून जाणार मसूर आहे होय ना. चल happy journey, all the best. चांगला वाजवा. या काय गळ्यातला.
नेकलेस गळ्यातलं ए तोंडात
तर ह्या बघा संदेशानं आतडे बांधून घेतलेले असत. तरी असत कोंबडीची आतडी. ती मित्रांनो काठी असा आणि काठी कसा गोल राऊंड मध्ये मस्तपैकी बांधून कचकचीत बांधून घ्यायचा <laughs> आणि नंतर मध्ये का रशीन बांधायचा.
चावचा शिजूचा शिजूचा शिजू शिजव संदेश शिजू घे.
काय आला
हा तंदुरी करू, तंदुरी
तंदुरी फ्राय. सागर काय म्हणतो आज कुर्ले भेटतील?
हंड्रेड पर्सेंट भेटणार,
<laughs> काय
हंड्रेड पर्सेंट
बघा बघ, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, सात तरी कुर्ले भेटत
भेटणार आहे, भेटणार शंभर टक्के.
नक्की भैया. आता बघूया.
आज खापरच घेऊन जाऊ.
काय करून टाकलाय?
तर बांधल्या दाखव रे इकडे भैया.
ये देख ये देख, ये खजाना है खजाना.
तर बघा तंदुरी. चला खय टाकतस,
चल गए इधर डालते हैं. हे अजून टाकू नको. ए,
अडचणीत टाकू नको, चांगलं टाक.
काठी घर टाकून मिळा थोडा आमचा बहिणाला राखी घर टाकू घर टाक घर टाक घर टाक.
होय नाही वाहता याच्यात नको टाकू,
काठी बघ सरळ व्यवस्थित धरू धरून राहू नको.
काटे राहा कोई.
हे टाकूक सांगतोय तिकडे, हे टाकूक सांगतो सांगतोय काय.
तर काकांका त्या कुर्ले भेटलेले असा.
ए भैया ए ए भैया
काका दाखवा जरा इकडे.
पहिलीच धरले का बाहेर.
काका म्हणतात पहिलीच कुर्ली असा. टाकलं.
हे बघ, हे चावतो
हम्म चावतो.
होय रे होय.
दिसले दिसले. दुसरी ना काका? हो दुसरी किती? दुसरी भेटली असा काकांका. परत काकांचा काहीतरी कोंबडा वेगळा वाटता माका, वाटता सुरती कोंबडा वाटता. हे बघा दुसरी कोंबडी, दुसरी कुर्ली असा.
तुम्ही खायची
आरामसे हा, आरामसे. एवढा ज्योतिक मेला, एवढा ज्योतिक राहतली हा. परत एक भेटली काकांका बारकी हा.
बारके
डेंगे मोडला से <clears throat> सोडलं ना वाटतं.
पडली ती. आमची कुर्ली
रहितो बघ.
आम्ही कुर्ली बघायला.
हा पहिली भेटलेली असा कुर्ली आहे.
थांब थांब हळू घे.
रोहित्या भारी ना, रोहित्या भारी. भैया भैया बरोबर.
हळू हळू पटपडीत.
डेंगे मोड नको तसेच टाक.
बांधूया थांब.
पहिली कुर्ली आयो खेकडा.
ये खेकडा आणि सोडल्या ना मग काय करू?
मोडू नको रे, मोडू नको रे.
ते कोणी हात लावल्या काठी? कोणी रोहित्या नाही. या बाजू बाजू रे. ए कोणी हात लावल्या? देवगड करा. कोणी कोणी ए कोणी कोणी रोहित एनी भैया कळलं का? मॅन फ्रॉम तोरसोळे. काढलं नाही घरी टाकलं ना कोणी हा काठी.
पहिले कुर्ली माझ्याकडे. पहिली कुर्ली मी.
शेवटी हो देवगडचोच असा मी बोलले होते. देवगडच्या माणसांना ना जरा मासे आणि कुर्ल्यांचा नाही ज्ञान असता. तर भैया असा तोरसळ्यातलो.
जरा पाच मिनिटं थांब, पाच मिनिट.
<laughs>
नाही आता पुन्हा एन्जॉय करणे टाकलेली आहे आपला युट्यूबर ब्लॉगर. आता बघूया काय भेटतंय का.
आता तकडून ढकल ना, ते जातात परत. हे जाळीत काढ, जाळीत काढ, जाळी काढ. जाळी काढ, जाळी काढ वरून.
ए फिश टँक मध्ये टाकतलास
फिश टँक नाही आमचा, बरेन बर्नियन मध्ये ठेवतो.
मग? हा
भरपूर मासे आहेत तिकडे.
ए अरे बिळ बिळ आहे टाकून बघा.
होय.
ए अरे घालतोय. ए रोहित रोहित.
तू आता डायरेक्ट युट्यूबवर दिसतलस बघ आता. तुझं नाव काय?
रुद्र
वरती बघ आणि सांग.
रुद्र.
तुझं नाव रुद्र आणि ह्याचा राहुल, जर्सी क्रमांक एक.
तर मित्रांनो तिकडच्या जागेवरती लोक वाढूक लागली, कुर्ले पकडू घेऊक लागले लोक. आणि आमका मग एक एकच कुर्ली भेटली. तर मग आता आम्ही जागा चेंज केला, इलाव दुसरीकडे. तर बाई जरा पुढे इलाव त्याच्या म्हणजे जाणवली तर असाव. तर बाकीचे गेले पुढे, जाऊया. पाणी असा भरपूर बुळबुळीचा काय रे, पाणी भरपूर आहे मित्रांनो खाली. हा बघा, बघा पाणी बघू शकतास तुम्ही. हा बघा काय एकदम हळू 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 भेटली. यस, शाबास शाबास.
सोड सोड.
हिला हिला मित्रांनो भेटली आता कुर्ली,
मी लावलेली काठी मी.
कुर्ली. आईचा घो, आईचा येत मी.
काठी दी.
हो
कुर्ला कुर्ला
येस शाबास.
ती मार डायरेक्ट उडव खाली.
एकच काम, कुर्ली पकडणे.
ए गपरे रे.
उलटा कर, उलटा कर.
ए बर बर हे घे. टाक टाक खाली टाक.
परत एकदा भेटलेली असा मित्रांनो.
मुन्ना पाय दे, मुन्ना पाय दे याच्यावर. अरे पाय दे, एक डेंगू आहे फक्त मोड.
एक एक काढताव
हे बघ मुन्ना तू जिवंत टाकला, मी पण तोडू नको.
असे ना,
अरे मरतले ते मुन्ना मारून.
मार म्हणूनच मारू नको म्हणतोय मी.
अरे एकामेकाक मारतले ते काही नाही. अरे मरतात.
जिवंत कोणाकडे ठेवू नको, एका कोण ठेवू नको आता.
त्या दिवशी ना त्या बाईना अक्कीच्या अक्के होते डेंगी, ते मरतात.
अरे होय, खातात ते एकमेकाक माहिती आहे. खाली जायची वर.
रेनकोट आणूच लागतं त्यासाठी. परत एकदा भेटली मित्रांनो कुर्ली. एकदम भेटतात तीन चार तीन चार.
चप्पल काढता बहिणा पहिला.
कळलं ना म्हणून मरशी जायची खाली. तू घाल तरी आतमध्ये.
इथं आम्ही म्हटलं गेली काय.
भेटतली परत, थेट ठेव येतली.
पन्नास वाला बोट.
माका पण आता असलो घेऊचो लागतो शंभर वालो हा भारी दिसतो.
कसा दिसतो मी?
माका पण घेऊ काय नाही तर छत्री ना घेऊची लागता. तू पण आणलं नाही ना काय?
नाही, मी पण नाही आणलं काय. ते कुर्ले पकडची उत्सुकता एवढी असताना कुर्ले.
पुढच्या टायमिंगला तयारीत जेवचा लागता वाटतं कुर्ले बिर्लेंच्या.
हे बघ हे.
ए मेला थंय फुकट आम्ही टाइम वेस्ट केला मेला. से होईना मी एवढ्या वेळात आम्ही मेला भरपूर पकडला असतो. गाय करू नको रे, खाई जायची नाही रे. मित्रांनो कुर्लीच कुर्ले, कुर्लीच कुर्ले. संदेश तुला काय बोलायचं आहे याबद्दल? किती वेळ झाला आपल्याला आता येऊन?
हे धर धर फक्त दहा मिनिटं पण झाली नाही अजून.
हे बघ निते, हे बघ.
दहा मिनिटं झाली नाही आणि मित्रांनो
हे बघ
ही आहे ही.
कुर्लेच कुर्ले बघा, कुर्ल्यांचा पाऊस
हे निते.
हे बघ निते, हे बघ.
रे लवकर.
परत भेटली.
ए ए, धार रे धार रे, थांब रे.
ए कामाच फॉर्म मध्ये रोहित
ये मावऱ्या गावा
भारी रे रोहित. रोहित आणि तेजस एक नंबर. हा
परत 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 घे, परत टाक.
धर रे. हा आता
तो बघ एवढा.
किती होत?
ए ए
पळतले पळतले नको.
हळू रे ते हळू खाली घाल फक्त.
हो हळू हळू घे, हळू घे, मोठी हा
थांब थांब रे. चल
भारी रे.
ही काठी सरळ टाक बाई.
ये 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 सागरे ये, सागरे ये.
ए चिंबोरी भेटली रे, चिंबोरी.
चिंबोरी चिंबोरी. कसे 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 हे कसे नित्या एकदा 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 नित्या वन्स मोर.
नंतरच्या वेळी बघले ना व्हिडिओ नाही बोलले ना. एक नंबर चिंबोरी.
अस्सी अस्सी.
कसं भारी गेला आज.
चाल पलटी पलटी पलटी. चिंबोरी चिंबोरी चिंबोरी.
ए जरा दाखव आपल्या प्रेक्षकांना.
एवढ्यात नाही.
एवढा
हे रोहित्या काय बोलतो, चल लवकर. रोहित शेट इकडे वरती.
पाच मिनिटं झाला जरा, पाच.
<laughs> आता लगेच पाच मिनिटं.
ए
आहोत घाई घालतील कपडे बघायला रंगलं.
पसंत रे बसले नाही. ह्या बेकार राहता आयता बेकार कधी घसरतला रोहित्या.
बघ बघ नेता नेता बघ, नेता बघ, आतडी पण नेता बघ.
घरा घरात चालली का?
परत कशा बनता आता?
अरे कसं बांधते माहिती आहे आता ते चार काटे आम्ही सोडला.
हम्म
तर रोहित म्हणता की त्यासाठी पण पॉईंट आहे कुर्ल्यांचो, तर त्यासाठी आम्ही ही काठी बांधताव.
हम्म
बघूया थंय भेटला नशीब असला तर ते भेटतील.
घेऊन ये मामा, एक थांब जरा, थांब जरा.
ए रोहित, एक काढू शकतो तू कुर्ली.
बघ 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 पेटलं.
बघ रे.
थांब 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 थांब. ते काय करता नाही त्या वहिनी रे काय? थांब थांब सावकाश.
अरे मोठी या.
तीन म्हणजे ते
थांब रे थांब थांब, मी घाय करू नको रे. ते का काठी काढून द्या आधी, थांब.
चला चला कुर्ली भेटली या. बरी अरे बऱ्यापैकी या.
काठी आहे की कुठली?
पकड मग माझ्या.
संध्या आदर संपले, संध्या आदर संपले काय?
आता एका एका गाडी येते, एका गाडी येते.
तर मित्रांनो <laughs> तर मित्रांनो वाजले असतात आता सात आणि आता आमचा जाऊचो घरात जाऊचो टायमिंग झालो असा. तर नाही म्हटलंच तरी चाळीस पन्नास कुर्ले भेटलेले असतात, तर बस झाले आजच्या पुरती. रोहिताच्या पाठीमागे काय चालू होतं बघा. तर आजच्या पुरती बस झाले. तर आता त्या सगळा पॅकअप करतात. तर मग आता जाऊया घराकडे आणि घराकडे गेल्यानंतर किती होतात ते बघूया. अंदाजे माका वाटतं चाळीस पन्नास झाले असतील. तर घराकडे गेल्यानंतर समजात, एका टप्पात वगैरे भांड्यात ओतल्यानंतर समजात. तर मग मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा. आपल्या चॅनलवर जर कोण नवीन इला असतात तर आमचा कोकण या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नको मित्रांनो. आणि सोबतच बेल आयकॉन दाबा आणि नोटिफिकेशन ऑल करून टाका, म्हणजे माझे जे व्हिडिओ असतील तरी तुमका नोटिफिकेशन येतील आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहतलास आणि अशीच मजा घेत राहतलास. तर चला मग लवकरच भेटे येणाऱ्या नवीन व्हिडिओ. तोपर्यंत रोजच्या प्रमाणे टाटा आणि बाय बाय मित्रांनो.